फडणवीस सरकारचा मोठा निर्णय, तरुणांना मिळणार नोकरीची संधी. तरुणांनो, तुमच्यासाठी आली आनंदाची बातमी. पोलीस व्हायचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी आता सुवर्णसंधी चालून आली आहे. बारा ऑगस्टच्या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात पंधरा हजार सहाशे एकतीस पोलीस शिपाई पदांची भरती करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. गृह विभागाने यासाठी अधिकृत शासन निर्णय जारी केला असून राज्यातील पोलीस विभाग आणि कारागृह विभागातील रिक्त पदे भरण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. सन दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मधील रिक्त जागा एकत्र करून ही भरती राबविण्यात येणार आहे. त्यामुळे जे लाखो तरुण पोलीस भरतीची तयारी करत आहेत, त्यांच्यासाठी ही एक मोठी संधी आहे. या जी आरमध्ये भरतीची संपूर्ण प्रक्रिया, नियमावली, वेळापत्रक याविषयी मार्गदर्शनही देण्यात आलं आहे. त्यामुळे आता काही दिवसातच अधिकृत जाहिरात प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे राज्यातील तरुणांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. सोशल मीडियावरही यावर प्रचंड सकारात्मक प्रतिक्रिया उमटत आहेत. पोलीस भरतीसाठी वर्षानुवर्षे वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी ही बातमी म्हणजे दिलासा ठरली आहे. तुम्हीही पोलीस व्हायचं स्वप्न पाहत असाल तर आत्ता वेळ आहे तयारीला धार देण्याची. या विषयावर अधिक अपडेट्ससाठी आमच्या सनवार्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.